भाजप पक्षाचा उमेदवार दिला तर उमेदवार निवडून येईल. मला जिल्ह्यात भाजप पक्ष एक नंबरला पाहिजे. 7 एप्रिल भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी झालेल्या तालुक्याच्या मीटिंगमध्ये भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी खुल्या भाषेत वक्तव्य केलं आहे. राजेंद्र गावित यांना उमेदवारी जाहीर झालेली नाही. पालघर लोकसभेसाठी महायुतीकडून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार देण्यात येणार आहे. शिंदे गट व राजेंद्र गावित यांना उमेदवारी दिली तर 2 लाख मतांनी महायुतीचा उमेदवार पडणार, परंतु भाजपाचा उमेदवार दिला तर 2 लाख मतांनी निवडून येईल. 7 एप्रिल भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेच्या दिवशी झालेल्या तालुक्याची मीटिंगमध्ये भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी खुल्या भाषेत केलेले हे वक्तव्य आहे. त्याचबरोबर पालघर लोकसभेसाठी गावित यांना उमेदवारी दिली तर भाजपचे कार्यकर्ते आत्महत्या करतील अशी चर्चा जिल्ह्यात भाजप पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये होतीय. लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असता सुरुवातीला भाजप जिल्हाध्यक्षांचा राजेंद्र गावित यांना विरोध होता. अंतिम टप्प्यात देखील भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत व जिल्ह्यात भाजप पक्षाकडून राजेंद्र गावित यांना विरोध होत आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत राजेंद्र गावित यांच्या उमेदवारीनं महायुतीत झालेल्या अंतर्गत वादामुळे महायुतीचे उमेदवार अडचणीत येण्याची शक्यता आहे. भाजपचे पालघर जिल्हाध्यक्षांनी खुल्या भाषेत केलेलं वक्तव्य काय आहे ते बघा. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
की जय. मी जास्त टाइम घेणार नाही कारण सर्वांना आता झोप यायला लागली आहे.
नाही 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 सर.
हा झोप उडवू आपण. आज आपला स्थापना दिवस आहे. 6 एप्रिल हे आपला BJP पक्ष त्या दिवशी स्थापना झालं, त्या आज आपण साजरा करतोय. त्या साजरा करताना कार्यक्रमामध्ये उपस्थित आपले ज्येष्ठ नेते बाबजी सर, त्याच्यानंतर आपले विधानसभा प्रमुख अमितजी घोडा, लुईसजी काकड, त्याच्यानंतर आपले इकडचे डॅशिंग तालुका अध्यक्ष विनोदजी मेढा, त्याच्यानंतर आपले शहर अध्यक्ष निकुम साहेब, त्याच्यानंतर आपली जयवंतीताई गोरखाना, आपल्या बाबला धोडीजी असतील आपले, त्याच्यानंतर आपले बानू आणि भरतजी आणि त्याच्यानंतर विस्तारक आणि इथे उपस्थित सर्व प्रमुख कार्यकर्ता. त्याच्यामध्ये आज जे स्वप्न आपलं दीनदयाल उपाध्यायजींनी बघितलं होतं त्याच्यामध्ये मन आहे, एक आपला पिढी स्वप्न बघतो आणि दुसरी पिढी स्वप्न पूर्ण करतो. ते स्वप्न पूर्ण केलं मोदीजींनी आणि अमित शहानी, अटलजींनीही केलं. अटलजी अडवाणीजी असतील त्याच्यात बरोबर त्यांनी केलं, पण जे राज्य खरोखर ते ताकदीने देश पाहिजे होतं ते आपल्याला कोणी दाखवलं? मोदीजींनी आणि अमित शहानी. आणि ते महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी असतील आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीजी असतील. हे करताना आणि सर्वांनी जे जे मनोगत इथे व्यक्त केलं, प्रास्ताविक जेव्हा जसं तालुका अध्यक्षांनी केलं, विनोदजी मेढाजी असतील, त्याच्यानंतर आपले लुईसजी असतील, त्याच्यानंतर आपल्या निकुमजी असतील, जयवंतीताई असतील, सर्वांनी त्यांच्या म्हणण्यामध्ये एकच सांगितलं की पक्ष कसं वाढलं आणि पक्ष कसं तयार झालं हे आपल्याला पक्षात महत्त्वाचा असतो. पहिले देश असतो, नंतर पक्ष असतो, नंतर आपण असतो. आणि आज करताना तुम्हाला आज जे आपलं जिल्ह्यामध्ये जे परिस्थिती आहे 2019मध्ये, आज जे बाबजी सरनी सांगितलं की आपल्याला प्रत्येक बूथला जाऊन आपण वाचन करायचं. आपण बूथ 1/10 तयार केला, 1/30 तयार केलं. आज 2019ला जेव्हा आपली ही सीट गेली, लुईजी सांगतात जसं का ही सीट कोणी भांडण करू नका, मला द्या, नाही तर माझी बायको पण नोटावर बटन दाबणार आहे. त्यांची बायकोची इच्छा असेल का लुईजीला सीट भेटावं, कारण कसं आहे, सर्वांनी जे त्यांच्या मनोगत जे व्यक्त केलं ना, खरोखर सर्वांच्या ऐकासारखं. त्याच्यामध्ये जयवंती त्यांनी भरपूर आणि खूप सुंदर त्यांनी व्यक्त केला. त्यांना मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण आपण आज जिल्ह्यामध्ये आपली परिस्थिती नंबर 1 आहे, पण नंबर 1 कसं आहे, आपल्या बूथवर लोक आहेत, पक्ष आपली ताकदवर आहेत, महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, पण जिल्ह्यामध्ये आपल्याकडे एक खासदार नाही, एक आमदार नाही. आज जसं आज लोकांमध्ये असा हवा झालो की गावित साहेबला सीट दिलेली आहे, गावित साहेबला सीट दिलेली नाही ना, BJPला दिलेली सीट आहे. हे आपलं भांडण सुरू आहे. हे 3-4 दिवस अजून लागणार आहेत सीट क्लिअर व्हायला. ते BJP लढणार की शिंदे साहेब लढणार, पण गावित साहेब उमेदवार फायनल झालेले नाही हे क्लिअर सांगतो तुम्हाला. कारण जसं लुईसजींनी सांगितलं की 6 वर्ष त्यांचा अनुभव सर्व व्यक्ती सर्व कार्यकर्त्यांना आला गावित साहेबचा. आम्ही जेव्हा मत मांडतो पक्षाकडे तर डॅशिंग नाही, आम्हाला आमच्या लुईसजी भविष्य दिसतोय. तुम्ही जसं सांगितलं 2019ला आपण आपल्याकडे 2019 अकल आपल्याकडे सर्वच काय होतं, इथे आमदार येऊ शकत नाही, तो आमदार आपल्या निवडून आले पास्कल धनारे साहेब, त्याच्यानंतर आपले वनगा साहेब होते, त्याच्यानंतर सावरा साहेब होते, हे सर्व जिल्हा परिषद अध्यक्ष होते आपल्याकडे. हे त्याच्यानंतर 2019ला जेव्हा सीट गेली आपली, त्याच्यानंतर आपला बघा आज काय आपल्याकडे फक्त बूथ राहिले. 20 तारीखची येतात सुपर वॉरियर बूथ हे ते हेच चालू आहे आपल्याकडे. तर हे कोणासाठी आहे? आपण आपल्याला संधी भेटायला पाहिजे लढायला. आणि 100% BJPचा खासदार असेल, तुम्हाला सांगतो 100% 2 लाख मताने निवडून येतील आपली सीट. ही सीट आणि शिंदे साहेबला सीट दिली आणि गावित साहेब उमेदवार राहिले तर 2 लाख मताने पडणार. नाही, मी बोलत नाही, तुम्ही इथे बसलेले प्रत्येक कार्य मंचावर असतील की इथे कार्यकर्ते, हे आपल्या पक्षाचे लोक मानणारे लोक आहेत. तुम्ही पब्लिकमध्ये जा ना, सामान्य लोकांमध्ये. आज 52 ग्रुप व्हॉट्सअपला आदिवासी समाजाचे आहेत, किती 52, त्याच्यामध्ये तुम्ही आतमध्ये जा आणि 52 ग्रुपमध्ये सर्वांच्या ग्रुपमध्ये आदिवासी समाजामध्ये गावीतलं मतदान नाही करायचं, इथपर्यंत चालू आहे सर्व. तर हे भविष्य त्यांचं नाही ना, गावित साहेब उद्या पडले ते जाऊन घरी बसणार, आपलं भविष्य कुठे आहे? मी त्यांचा विरोध करत नाही, माझ्या व्यक्तिगत त्यांच्याशी काही वाद नाही, पण मला भारतीय जनता पार्टी नंबर 1 करायची. आणि ते कधी होणार? लोकसभाची सीट आपली असेल तेव्हा जी सीट आहे निवडून येणार. कारण तुम्ही 2050 बूथ आहेत ना, बरोबर ना सर, लोकसभाला आपल्या 2050 बूथ आहेत, 2050 बूथवर आपल्या प्रत्येक बूथला 30 कार्यकर्ता मिनिमम आहेत. त्यांच्याकडे कार्यकर्ता सुद्धा बूथवर नाही, बूथवर सोडा शहरामध्ये नाही. आज तलासरीमध्ये समजा त्यांचे मतदार किती असेल, 2000 2000, हतबार 2000. डहाणू तालुक्याला हतबार 2000, 2500. आणि आज आपण पकडलं डहाणू आणि तलासरी कमीत कमी 1 लाख मत आहेत. हे आपल्या हक्काचे मत आहे, जे आपण बूथवर काम करून आणि आपल्या कार्यकर्त्यांनी संघर्ष करून जे पक्ष तयार केला. आज आपण दिसत नाही खासदार आमदारमध्ये, पण आपला पक्ष नंबर 1 आहे. तुम्ही कुठेही बघा, आज आपला जिल्हा परिषदमध्ये कामाची पद्धत बघा. चव्हाण साहेब प्रत्येक टायमाला तर जसं सांगितलं का मेढाजींनी की आपल्याला 20 कोटी दिलं, मला वाटतं 20 कोटी फक्त एक लहान कामामध्ये दिले असेल. PWDची माहिती घेतली तर कमीत कमी 80 ते 100 कोटी आलेले आहेत आणि मोठे मोठे रस्ते सुद्धा आलेले आहेत आपल्या तालुक्यामध्ये. तर हे काम करताना आपल्याला संधी, उद्या आपल्याला आमदारकी लढायची आहे, आमदार आणायचे आहे ना आपल्याला?
हो.
त्या CPMच्याच आमदार पाहिजे आपल्याला?
नाही.
नाही, बरोबर आहे ना? कारण कसं आहे, आपली लढाई फार मोठी आहे आणि ह्या हा हा.